हॅलो, नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. So मी आज दुपारी व्लॉग स्टार्ट केलेला आहे. कुकर लावलेला आहे. सो कुकरची शिट्टी वाजलेली आहे. कुकरमध्ये बटाटे उकडत टाकले आहेत. स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक एकदम सिंपल साधा असणार आहे. सो आज येणार आहेत दादा आणि बाबा. तर दादा आज अमेरिकेला निघणार आहेत. सो त्यांची फ्लाईट आहे आज रात्री 2 वाजता. तर ते घरी येणार आहेत. घरी इथून जेवण करतील आणि मग इथून जाणार आहेत. तर मग आम्ही त्यांना सगळे सोडवायला जाणार आहोत airport ला. तर हा व्लॉग कंटिन्यू करा. सो आता चहा घेते मी. स्वयंपाकाला ऑलरेडी लागलेली आहे. कुकर माझा ऑलरेडी चालू आहे. तर स्वयंपाक सिंपल का करायचा आहे, कारण की दादांना ट्रॅव्हलिंग करायची आणि ट्रॅव्हलिंग खूप मोठी असणार आहे. त्यांना अमेरिकेला ट्रॅव्हल करायचं आहे. सो हेवी काही करता येणार नाही. तर म्हटलं वहिनींलाच मी विचारलं काय जेवण म्हणून, वहिनींनी जे सांगितलं तेच आता मी बनवणार आहे. तर ते येतील आणि बाबा पण येत आहेत त्यांना सोडवायला. तर बाबा पण असणार आहेत सोबत. तर आज आम्ही त्यांना जाऊ सोडवायला. तर ते 7 महिन्यांसाठी जाणार आहेत अमेरिकेला. ॲक्च्युली ते तिकडेच असतात जॉबला. तर आज ते निघणार आहेत आणि मग ते डिरेक्टली मे महिन्यात येतील रिटर्न. तर ते आल्यानंतर मी ही वेगळी बनवते ना मी आता.
कशी वेगळी?
हे बटाटे उकडून त्याची रस्सा भाजी बनवायची. त्याच्यामध्ये मी कधी ग्रीन पीस टाकत नाही, पण आता तुम्ही बोलले म्हणून ग्रीन पीस पण ॲड केलं.
ओके.
अजून काय फरमाईश?
एवढंच.
एवढं?
जास्त अपेक्षा नसतात ना आपल्या.
पण आज तुमच्यासाठी नाही चाललाय स्वयंपाक.
आजची उत्सव मूर्ती वेगळे आहेत. दादांसाठी चाललेले आहेत ते.
मला असं कोणी येणार असेल ना, मग मला मजा येते स्वयंपाक.
नाहीतर काय जीवावर येतात.
जीवावर नाही, असं कोणी येणार असेल मग कोणाला असं बनवून खाऊ घालायला मजा येते असं म्हणते मी.
Very good. ते काय टाकलं?
अद्रक लसूण पेस्ट. तुम्हाला काय म्हणायचंय? ये नहीं लेना चाहिए हाथ में. नो. शेमड्या त्याने ताणवला.
का ग ओरडते त्याच्यावर?
ताणवलं त्याने. बाबू आत्ताच बनवलाय मी. नेमकं कांदा सोलायला घेतला आणि माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं म्हणून मी तो काढून ठेवला.
सारंग, सारंग, काय झालं? काय झालं? आईने काढून घेतला चष्मा.
सो आता ते निघाले आहेत गावावरनं. अजून 3 तासात पोहोचतील ते आता आमच्याकडे. मग जायचं ना?
हम्म.
कुठे?
एअरपोर्टला, अमेरिकेला.
आधी गोव्याला घेऊन चला मला, मग जाऊ अमेरिकेला. मी तर एवढ्या दिवसापासून म्हणते मला गोव्याला घेऊन जा. सो इकडे मी असे हे बटाटे उकडून काढलेले आहेत आणि हे कापायचे नाही, कुस्करून टाकायचे. अयो गरम आहे.
तुम्ही बघू शकता माझ्या कॅमेराचा झूम किती पॉवरफुल आहे.
शी, अजिबात झुम नका करू, एक तर माझा अवतार खराब असेल. आउच शाडंग ये माझ्या पोडग्या. खूप गरम आहेत बटाटे अजून. मसाले झाले टाकून, आता ते चांगले शिजू देत, तोवर बटाटे हे करते.
जेवण असं बनव जे 7 महिने त्याच्या लक्षात राहिलं पाहिजे, आहे का नाही?
अशा म्हणताश.
मग काय, परत 7 महिने त्याला इकडचं खायला मिळणार नाही.
ओके ओके, ट्राय करते. <laughs> तसं मी जेवण छान बनवते.
चांगलं बनव.
आता खरं तर पनीर भुर्जी बनवणार होतो आम्ही आज, पण वहिनी बोलली की त्यांना नाही आवडणार, पनीर नाही खाणार मी, म्हणून मी केला.
सारंग.
आई काय रे माझ्या सोन्या,
आई आई,
किती भारी बोलतो ना आई.
ही ट्रॅव्हलिंग बॅग घेतलेली आहे, पण हिचा वॉकर आणि एक आमचं खेळणी म्हणून जास्त उपयोग चाललाय.
तुम्ही मला दे ना, तू हे घे ना, हे घे, हे मस्त आहे. वाव
तर आता सारंगची मस्त एक झोप झाली आहे आणि सारंग आता मम्मीला चपात्या करायला मदत करतोय, आहे का नाही सारंग?
येस.
हे सारंग
सारंग बाबा काय बोलतात?
काय करतोय? काय करतोय?
चप्पा.
सो हे लोक आता पोहोचतील एक तासात. ट्रॅफिक लागली त्यांना, त्यामुळे जवळपास दीड तासाचा
हा, हे घे, घे. हे घे. तिथं नाही, इथंच बसायचं असतो.
लेट झालेला आहे त्यांना, दीड तास लेट झालेला आहे.
हो, त्याच्यामुळे मी स्वयंपाक आरामशीत आरामशीत करते. म्हणजे फक्त आता चपात्याच राहिल्यात.
सारंग काय करतोय? राजू राजू.
सो दादा ते आले आहेत खाली आणि हे गेलेत आता आणायला. सारंग पण त्यांच्यासोबत गेलेला आहे. जेवण माझं पूर्णपणे रेडी आहे. आता येतील, थोडा वेळ बसतील, मग जेवण करतील आणि आम्हाला लगेच निघावं लागेल, कारण की ऑलरेडी ते 1-1.5 तास लेट आले. त्यांना 10 वाजता airport ला पोहोचायचं आहे आणि आता वाजले आहे 8. सो आमच्याकडे एकच तास आहे. 9 वाजता आम्हाला निघायला लागेल, कारण की परत ट्रॅफिक लागेल. सो टायमिंगवर पोहोचलो पाहिजेत. आता आले का जेवण वगैरे करू, मग निघू आम्ही. आणि मी तुम्हाला दाखवेल आता ते आल्यावर.
म्हणे बाई इकडे बाय. आई काय करते आई?
यांना आताच
कोण आलं? शानंचे बाबा आले.
आई बोल बोल बोला.
बोल ना हॅलो.
हॅलो बोल. हॅलो
हॅलो बोल. कशा बोलतो शानंग? हॅलो.
आई काय करते? बोल.
बोल.
या या या, तुला व्हिडिओ कॉल चालू आहे असं.
आई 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 आई.
आज का तुम्हाला त्रास द्यायला
हाय याच्या आई आहे या बाई आई आई वर का आई.
अख्खा बेड तुमचं.
कॉलवर हा व्हिडिओ कॉल केलता तेव्हा.
हा ना.
टांग टाक
टाक मारे.
बसा बसा बसा.
बसून घे.
बस बस.
हा बसा.
हा पाय टाकून बस. असं हा बस.
कुणी मारलं परीला? माझ्या परीला कोणी मारलं?
पाय लांब राहतो.
भात नंतर देऊ ना. ओ सोनी, काय झालं?
ए पोऱ्या सोड.
सो ताटं करून झाले माझे आता. ह्याच्यामध्ये मी मसाला राईस लावलाय. आता वाढते ह्यांना. तुला पण लावायचं?
हा.
एक साईडलाच लागला रे, एक साईडला लागला रे आमच्या.
वरतीच लागले रे, वरतीच लागले रे.
लवकर या म्हणा मोठ्या बाबाला, पटकन पटकन.
ओ लगेच आहे ना, लगेच लगेच आहे ना.
आता लाडू देते, पेढा नाही.
थोडा थोडा.
लड्डू खायचा?
सो आम्ही आलो आहोत आता airport दादांना सोडायला.
गर्दीच गर्दी. थांब, मी काढतो दर याला.
गर्दी आहे खूप. हो.
उभी करा अशी मागं हळूच. हँडल.
चांगलीच हेवी आहे रे.
हो ना, वजन केलेलं आहे ना?
वजन करून.
हा.
वजन बरोबर आहे ना?
बरोबर 39 भरवले आम्ही. मागच्या वेळेस माहिती आहे ना तुला, फोन केला होता ना, 10 किलो दिल्लीच्या airport 10 किलो वाढाव भरले.
10,000 एक्स्ट्रा दिले ना वरून.
एक्स्ट्रा घेतलं, फाईन घेतला होता ना.
10,000 रुपये.
लवकर या म्हणा, आम्ही तुम्हाला परत घ्यायला येतो.
<laughs> टाटा
लवकर लवकर हा, लवकर लवकर मोठा होत.
अयो बाबा
Bye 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 करतोय तो.
Tata Tata. अंत एकदम आता
हळूहळू जा. चहा बी पेत पीत मस्त.
समृद्धी लागला, विषय संपला.
समज लागला का झोप लागला. चला स्नेहल बाबा, काळजी घ्या हा, सांभाळून.
हो, तुम्ही पण काळजी घ्या एकदम.
चला.
बाबा बाबा पाहिजे आम्हाला.
बाबा जायचंय त्याला.
आता पाय, आता परत
म्हटलं असतं ना.
नाही रे, काय नाही.
हा, घ्या ना.
खाली खाली इकडे बघ.
मी एक बार चेकिंग गर्दी नाव आली.
बरोबर.
काय इथून जाऊन
इकडनंच आहे का? आतमध्ये जाऊन नाही देणार ना?
सर, मग हळूहळू जा, सांभाळून एकदम.
हो.
फोन करतो, मेसेज कर. हा.
बॅग किती जड आहे.
क्या होता है?
हा, तेवढे नंबर आहेत सगळे.
होय काय,
लय लांब, लय लांब.
हे काय दिसतायत.
हे बघ, हे बघ, सारंग बाय बाय करतो.
<laughs> इकडनं, या साईडने, इकडनं माणसं मध्ये येत राहतात.
चलो.
बाबाला टाटा कर, टाटा कर बाबाला,
जा म्हण.
बाबाला टाटा कर शारा,
बाबाला बाय
बाय बाय काय.
टाटा कर.
बाय बाय कर बाबाला.
टाटा कर, टाटा टाटा कर. तेव्हा तिकडे बाबा दिसताय बघ, समोर बाबा दिसतायत.
तिकडे बघ बाबा, बघ बघ बाबा बघ.
कर टाटा आहोत.
टाटा कर.
एवढा वेळ टाटा करत होता. हा टाटा.
चला.
चला आता बाबा पण निघतायत लगेच. घ्या काळजी, येतो आम्ही दिवाळीला. हा
टाकून दे.
हा, काय लोड नाही घेऊ, आरामात जाऊ दे.
हा आता झोपून घ्यावं तर तुम्ही.
झोपले चालेल ना तुला हे?
हा त्याला सवय आहे ना, बाबांना झोप नाही आवरायची ना, बाबा झोपतील ते आपोआप झोपून जातील आता. चालेल जा मग, काय विचार नका करत बसू, आरामशीर जा.
चला मग, पोहोचल्यावर एक फोन करा,
हा फोन कर, हळूहळू जा. चल चला मग.
मी घेतो मागं.
हा सो दादांना सोडलं आणि बाबा पण गावाला गेले परत रिटर्न. तर आम्ही पण निघालो आहोत आता घरी जायला. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. Bye, good night.